वटपौर्णिमा जवळ येत आहे फ्रेंड्स, तर वटपौर्णिमेसाठी कमी वेळात होणारा हा सिंपल मेकअप तुम्ही नक्की करा. सगळ्यात पहिले आपल्याला मॉइश्चरायझर अप्लाय करून घ्यायचा आहे. यानंतर आता मी इथे इनसाईटचा प्रायमर अप्लाय करते, ज्याने पोर्स फिल होऊन चेहरा स्मूथ होईल. यानंतर इथे मी मार्सची बीबी क्रीम डॉट करून पूर्ण चेहऱ्याला अप्लाय केलेली आहे आणि फिंगरने छान ब्लेंड केलेली आहे. यानंतर मार्सचा कन्सिलर डोळ्याच्या वर, डोळ्याच्या खाली अप्लाय करून छान फिंगरने ब्लेंड केलेला आहे. त्यानंतर लूज पावडरने मी पूर्ण चेहरा सेट केलेला आहे. इनसाईटच्या ॲब्रो पॅलेटने ॲब्रोज फिल केलेला आहेत. इथे मी मार्सचा आयशॅडो पॅलेट घेतलेला आहे, त्यातला पिंक कलर मी पूर्ण आयलिडवर अप्लाय केलेला आहे, छान ब्लेंड केला. त्यानंतर गोल्डन कलर मी सेंटर लिडवर अप्लाय केलेला आहे. यानंतर शुगर पॉपचा आयलायनर अप्लाय करून घेतलं, काजळ लावलेला आहे आणि मस्कारा इथे अप्लाय करून घेतलेला आहे. स्विफ्ट ब्युटीचा चिकबू फेस पॅलेटमधून ब्लश आणि हायलायटर अप्लाय केलं. लिपस्टिक मी इनसाईटची अप्लाय केलेली आहे आणि हा आहे आपला फायनल फिनिश लुक. तर सगळे प्रोडक्ट मी टॅग केलेले आहेत. व्हिडिओ जर आवडली, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe. Bye bye, take care.